नमस्कार सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मुख्य अधिकारी पद रिक्त असतानाही कोरेगाव नगरपंचायतीचे प्रशासन गतिमान मिळकत गत कर वसुलीसाठी विशेष मोहीम कोरेगाव नगरपंचायतीत कायम स्वरूपी मुख्य अधिकारी नसतानाही नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे आणि उपनगराध्यक्ष राहुल रुग्णात बर्गे यांनी प्रशासन गतिमान ठेवत शहरातील आर्थिक घडी मजबूत करण्यासाठी मिळकतकर वसुलीला प्राधान्य दिले आहे दोन हजार पंचवीस साल संपवायला अवघे तेवीस दिवस शिल्लक असताना नगरपंचायतीने मिळकतकर वसुलीसाठी स्वतंत्र व्यवस्था उभारली आहे आर्थिक नियोजन सक्षम ठेवण्यासाठी ही पावले उचलल्याची माहिती नगराध्यक्ष दीपाली बर्गे व उपनगराध्यक्ष राहुल बर्गे यांनी दिली तत्कालीन मुख्याधिकारी विनोद जळग यांची सातारा येथे बदली झाल्यानंतर कोरेगाव नगरपंचायतीतील मुख्याधिकारी पद अद्याप रिक्त आहे दहिवडी येथील मुख्याधिकाऱ्यांकडे अतिरिक्त पदभार असल्यामुळे पूर्ण वेळ अधिकारी उपलब्ध नसतानाही आहे आमदार शिंदे सातार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ बर्गे माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार यांच्या नेतृत्वात नगरपंचायतीचे विविध कामे उल्लेखनीय पद्धतीने पार पडत आहेत नगरपंचायतीत दैनंदिन कामकाज नीट पार पडावे शहरवासियांना आवश्यक नागरी सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि नगरपंचायतीची आर्थिक स्थिती सक्षम राहावी यासाठी उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी पुढाकार घेतला आहे मिळकतकर वसुली वाढवण्यासाठी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांनी मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात विशेष आढावा बैठक घेतली या बैठकीत वसुलीचे प्रमुख कार्यालय अधीक्षक तसेच नगरसेवक उपस्थित होते नगरसेवकांनी शब्द वसुली नगर हो नगर विभागाने दिला नागरिकांना कर भरण्यास प्रोत्साहन देण्यासाठी विशेष उपाययोजना राबविण्याची दिशाही या बैठकीत निश्चित करण्यात आली कोरेगाव नगरपंचायत प्रशासनाने डिसेंबर अखेरपर्यंत मिळकतकर वसुलीत लक्षणीय वाढ करण्याचा निर्धार केला आहे दैनंदिन आढावा घेऊन कामकाज गतिमान करण्याचे नियोजन उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी स्पष्ट केले मुख्याधिकारी नसतानाही लोकप्रतिनिधींच्या पुढाकारामुळे नगरपंचायतीचे कामकाज वेगात सुरू असून शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले